सगळ्या ट्रक मालकांना, ट्रक ड्रायव्हरांना विनंती करतोय, नाफेडच्या गाड्या जर उद्यापासून रस्त्यावर दिसल्या, ही गाडी जी चांगली दिसते आणि कोणाला वाटत असेल की आम्ही या उमराना शेतात कुठला ते बी आम्ही चालणार आहे. आम्ही त्या ठिकाणी शेतकरीचा पर्या गाड्या पेटारती म्हणजे पेटारती. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
आंदोलन असतं, आंदोलन असतं.
उमराणे शिवारात नाफेडचा ट्रक रोखला. कांद्याच्या दरघटीने शेतकरी संतप्त. रयत क्रांती शेतकरी संघटनेचे अनोखे आंदोलन. कांद्याचे बाजारभाव केवळ 6 ते 7 रुपये प्रति किलोपर्यंत कोसळले असून उत्पादन खर्च तब्बल 17 ते 20 रुपये येतो. या तोट्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आणि शेतकरी संघटनांनी शुक्रवारी सायंकाळी उमराणे शिवार तसेच उड्डाण पुलाखाली नाफेडचे ट्रक रोखून गुलाब फूल व श्रीफळ देऊन अनोखे आंदोलन केले. रयत क्रांती शेतकरी संघटना व शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. नाफेड देशांतर्गत कांद्याची मोठ्या प्रमाणात विक्री करत असल्याने बाजारात पुरवठा वाढतो आणि भाव आणखी घसरतात, असा आरोप संघटनांनी केलाय. यावेळी ट्रक चालकाला शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सर्व ट्रान्सपोर्ट मालक व चालकांना उद्यापासून नाफेडचा कांदा लोड करू नये असे आवाहन करण्यात आले. आज गांधीगिरी केली, परंतु कांदा विक्री सुरूच राहिली तर पुढील आंदोलन तीव्र स्वरूपात होईल, असा इशारा संघटनांनी दिलाय. आंदोलनात माजी प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, जिल्हा अध्यक्ष प्रवीण अहिरे, केशव सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष मयूर नेरकर, उपाध्यक्ष विठ्ठल महाजन, देविदास अहिरे, कार्याध्यक्ष भास्कर बागुल यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले. घटनेची माहिती देवळा पोलिसांना मिळाली असून पोलिसांकडून परिसरात गस्त वाढवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नाफेडकडून मात्र अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. कांद्याच्या दरघटीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष असून शासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी आक्रमक शैलीत रयत क्रांती शेतकरी संघटना व शेतकऱ्यांनी शासनाकडे जोरदार मागणी केली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
मी रयत क्रांती शेतकरी संघटनेचा माजी प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, कृषी मूल्य आयोगाचा सदस्य दीपक पगार.
S9 news मध्ये मी तुमचं प्रथमतः स्वागत करतो.
धन्यवाद.
जर आपण या ठिकाणी बघितलं, सायंकाळची वेळ आहे आणि समोर जो उड्डाणपूल आहे याच्या खाली आपली गाडी उभी आहे, आपले सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. नक्की असा काय प्रकार या ठिकाणी घडला की तुम्ही आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आहात?
आम्ही गेल्या 2 महिन्यापासून महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाला विनंती केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवेदन दिले, कांदा फोड आंदोलन केलं, कांदा भाकर आंदोलन केलं. त्याच्यानंतर दिल्ली येथे जाऊन जोशी साहेब, प्रल्हाद जोशी साहेबांना निवेदन दिलं, कंझ्युमर मिनिस्टरला, की बुवा या कांद्याबद्दल येणारे काळात खूप मोठा कांद्याचे दर खाली कोसळणार आहे. त्यामुळे तुमचं NCCF आणि नाफेडची जी खरेदी या भागात झालेली आहे त्याच्यामुळे शेतकरी मोठ्या तोट्यात आलेला आहे. ज्या वेळेला 1700-1800 रुपये दर असताना नाफेडने 1450 रुपयाप्रमाणे खरेदी केली, त्या दिवशी साधारणतः शेतकऱ्याचा जवळजवळ 4 ते 5 रुपये कांद्याचे दर खाली केले. म्हणजे ही व्यवस्था कांदा उत्पादकांसाठी आहे की खाणाऱ्यांसाठी आहे की कांदा उत्पादकांना आत्महत्या करण्यासाठी तयार केलेली व्यवस्था आहे, याच्यावर पहिले आम्हाला शंका आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी त्यांना जाणीव करून दिली की कांद्याचे 1450 रुपये दर केले आणि 2 दिवसामध्ये बाजार हा डायरेक्ट 1200 रुपयावर आलेला आहे आणि त्या दिवसापासून तर आज तागायत कांदा हा दर खूप खाली गेलेला आहे. आज उत्पादन खर्च महाराष्ट्रातील आणि nashik जिल्ह्यातील आणि कसमादेतील शेतकऱ्यांचा जर आपण बघितला तर साधारणतः 17 ते 18 रुपये उत्पादन खर्च एका किलोचा आहे आणि तो कांदा आज 7 रुपये जात असेल. आज नाफेडच्या पटनाईक म्हणून जे अधीक्षक आहेत या भागातले nashik जिल्ह्याचे, त्यांना मी फोनवर कॉल केला. त्यांनी मला सांगितलं की मैंने खाली 4 रॅक लोड कर रहा हूँ, परंतु मी त्यांना विनंती केली होती, साहब हमारा किसान रो रहा है, उधर तुम्हारा रैक लोड होता है तो इधर मेरा nashik का किसान सब रोने लगा है. तर त्यांना विनंती करूनही सुद्धा त्यांनी मला सांगितलं की दिल्लीशी बोलतो आणि रॅक थांबवतो. परंतु मी आज सकाळी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर कुठलाही रिस्पॉन्स या केंद्र सरकारकडून मिळत नाही. परत मंगळवारी मुंबई येथे आपले पणन मंत्री रावल साहेब यांच्या माध्यमातून जी बैठक झाली, त्या बैठकीत त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलं होतं की निर्यातीसाठी 10% अनुदान आपण देणार आहोत. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांनो, या शेतकरीचं शासन म्हणून आपण ज्यांच्याकडे बघत होतो, परंतु आज तागायत ती फाईल दिल्लीपर्यंत पोहोचली नाही. आज जे दर काल 50-100 रुपयांनी वाढलेले होते, आज परत ते दर खाली गेलेले आहेत. त्याचा उद्रेक आमच्या मनामध्ये झाल्यानंतर आम्ही ठराविक मावळे घेऊन आज लासल आपलं उमराणे शिवारामध्ये ज्या ज्या ठिकाणी नाफेडच्या गाड्या आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना नारळ फुल देऊन सत्कार केलेला आहे की सत्कार आम्ही करतोय, या गरीबाच्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत, तुम्ही या नाफेडच्या ट्रक तुम्ही जे लोड करतायत नाफेडच्या गोडाऊन मधून आणि रॅक पर्यंत पोहोचवतायत, ही जी ट्रान्सपोर्टची व्यवस्था या ट्रक मालकांकडून झालेली आहे. तर मी त्यांना विनंती केलेली आहे, आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शरद जोशी प्रणय शेतकरी संघटना आणि रयत क्रांती शेतकरी संघटना या दोघांच्या माध्यमातून विनंती केलेली आहे, जर उद्या आम्हाला हा ट्रक दिसला, मी दीपक पगार, मी तुमच्या लाईव्ह याच्यावर बोलतोय, कुठल्याही शेतकऱ्याने nashik जिल्ह्याच्या शेतकऱ्याने ट्रक जर पेटवला तर दीपक पगारच्या नावाने गुन्हा दाखल करा. कोणत्याही शेतकऱ्याच्या केसालाही धक्का लागणार नाही, ही भूमिका आमची आहे.
शेतकरी संघटनेचा कांद्याला भाव.
त्यामुळे माझा शेतकरी जगला पाहिजे. हा शेतकरी जगेल तर टिकेल, नाहीतर या शेतकऱ्याच्या येणाऱ्या पिढीला, ह्या तरुण शेतकरी जो आहे तो शेतकरी परत आत्महत्या करण्यास, मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती या nashik जिल्ह्यात येऊ नये त्याच्यासाठी आम्ही मावळे रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि उद्यापासून जे ट्रक रस्त्यावर नाफेड आणि NCCF दिसतील ते पेटवण्याची जबाबदारी आम्ही सगळ्या तरुण शेतकऱ्याच्या पोरांनी ठरवलेली आहे आणि ते पेटवणारच.
नक्कीच आपण जर जी शेतकऱ्यांची व्यथा या ठिकाणी, त्यांची कथा आणि व्यथा जर आज बघितले तर शेतकऱ्यांना कुठेही दोन पैसे मिळायला लागले की शासन त्यांच्या जीवावर उठतं आणि नक्कीच आज हा तसाच प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. परंतु आपण जसं रस्त्यावर येऊन गाड्यांना अडवणं किंवा त्यांना शाल श्रीफळ देणं, डायरेक्ट जर आपण बऱ्याच ठिकाणी असे नाफेडचे गोडाऊन आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन काही कारवाई करणार आहात का?
आम्ही आता जो लोड झालेला कांदा आहे त्याच्यातले मी असं ऐकून आहे, म्हणजे आज मी बऱ्याच ठिकाणी गोडाऊनवर आम्ही गेलो सगळेजण, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचे लोड झालेला कांदा आहे, आम्हाला त्या गोडाऊनशी घेणं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही गोडाऊन मधला माल गोडाऊन मध्ये सडू द्या, नाहीतर समुद्रात जाऊन फेका, नाहीतर डंप करा, आम्हाला त्या गोडाऊनशी घेणं नाही. पण हा बाजारामध्ये आल्यानंतर माझ्या शेतकऱ्याचा कांदा 3 रुपयाने खाली गेलेला आहे. म्हणजे माझा कांदा शेतकऱ्याचा 12, 13, 14 रुपये जात होता, तो कांदा 3 रुपयाने 4 रुपयाने खाली गेला. आज 4 रुपयापासून तो 7 रुपयापर्यंत सरासरी कांदा विक्री होतोय. म्हणजे उत्पादन खर्च 18 रुपये आणि आतापर्यंत 6 महिन्यात चाळीमध्ये साठवलेला कांदा हा 30 रुपयाच्या पुढे गेला पाहिजे होता, 30 रुपये किलोच्या पुढे, परंतु तो कांदा जो साठवलेला आहे तो परत 7 रुपयाने होत असेल तर ही दुर्दशा म्हणजे जगातला सगळा तोट्याचा व्यवहार असेल तो मातीशी झालेला आहे आणि या कांदा उत्पादकांशी झालेला आहे. ही भूमिका आम्ही मानतो आहोत.
मी प्रवीण आयरे, रयत क्रांती जिल्हा अध्यक्ष.
आयरे साहेब, तुमचाही आपला तो माल विक्रीला त्या ठिकाणी म्हणजे घेतला जातो, नक्की या संदर्भात शेतकऱ्याची शासन थट्टा करताय का, काय नक्की सांगाल?
हो, 100% शासन थट्टा करते. आजपर्यंत तुम्ही जो इतिहास बघितला, आजपर्यंत जेवढे सरकार आले, महाराष्ट्रात असो केंद्रात असो, प्रत्येक सरकार हे शेतकरी विरोधी आहे. कुठलंही सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने नाही. ज्यावेळेस विरोधी बाकावर समजा आता भाजपचं सरकार आहे आणि ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार असेल तेव्हा भाजप त्यांना शेतकऱ्यांच्या बाजूने राहतं. पण ज्यावेळेस आता भाजपचं सरकार आहे त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येतात आणि शेतकऱ्यांच्या बाजूने लढतात. पण तसं काही राहत नाही. ज्यावेळेस सत्तेत येतात त्यावेळेस शेतकऱ्यांचा त्यांना विसर पडतो. आमची एकच मागणी आहे की शरद जोशी साहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला फक्त रास्त भाव पाहिजे, आम्हाला जास्त भाव नको पाहिजे. आम्ही जो उत्पादित खर्च करतो, जर समजा आमचा खर्च 15 रुपये किलो जर खर्च होत असेल तर आम्हाला कमीत कमी आमचा कांदा 25 ते 30 रुपये किलो गेला पाहिजे. हीच आमची माफक अपेक्षा आहे. आमच्या सरकारकडे जास्त मागणं नाही. आमचं तुम्हाला अनुदान नको, आमचं तुम्हाला काहीच नको. आम्ही उलट सरकारला आम्ही मदत करू एवढी शेतकऱ्यामध्ये ताकद आहे. फक्त शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालावर रास्त भाव मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
आता एकंदरीत या ठिकाणी किती गाड्यांची वरती आपण या ठिकाणी शाल श्रीफळ त्यांना दिलेलं आहे?
आम्ही आता इथं उमराणे शिवारात जवळजवळ 4 ते 5 गाड्यांना आम्ही त्यांना शाल श्रीफळ दिलं. ते बी आपले शेतकरी बंधू जे संघटनेचे मालक आहेत ट्रान्सपोर्ट संघटनेचे, त्यांना आम्ही विनंती केली की आज तुम्हाला आम्ही शाल श्रीफळ देऊन तुमचा सत्कार करतो, कारण का की ते बी शेतकऱ्याचे पुत्र आहेत. पण जर तुम्ही उद्या, आज तुम्हाला विनंती करून आम्ही सांगतो, उद्या जर तुम्ही रस्त्यावर आले तर तुमचा ट्रक पेटवणार म्हणजे पेटवणार. ही शेतकरी संघटना आणि रयत संघटनेची भूमिका आहे, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही.
केशव सूर्यवंशी, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना, बागलाण तालुका अध्यक्ष. माझे
आपण जर बघितलं तुम्ही आज या ठिकाणी उमराण्यामध्ये सर्वजण उपस्थित झालात. या ठिकाणी जो नाफेडला कांदा जातोय त्या कांद्यांच्या गाडींना या ठिकाणी थांबवून त्यांना शाल सिरपळ दिली. नक्की का असा आपण हा उपक्रम राबवला आहे, नक्की काय सांगणार?
आमच्या चाळींमध्ये अजून भरपूर माल शिल्लक आहे, तरी सुद्धा सरकारचा हा अट्टाहास कशासाठी की त्यांनी खरेदी केलेला जो माल आहे 3 लाख मेट्रिक टन जो नाफेड आणि NCCF मार्फत खरेदी केलेला आहे, तो आताच त्यांनी बाजारात काढण्याची घाई कशासाठी? आधीच आम्ही तोट्याने व्यवहार करतोय, म्हणजे आम्हाला उत्पादन खर्च आहे जवळपास 3000 रुपये, 2000 रुपये क्विंटल उत्पादन खर्च येतो. आणि आज रोजी जर कांद्याचे बाजारभाव पाहिले तर 1200 हायेस्ट 12 एक नंबर क्वालिटीचा माल जो आहे तो 1200 रुपये क्विंटल जातोय. तरी सुद्धा सरकार अशा पद्धतीचा खेळ काय करतंय? नाफेड NCCFचा माल बाजारात उतरवण्याची एवढी घाई कशासाठी? म्हणजे सरकारला शेतकऱ्यांची देणं घेणं नाही असं यामार्फत दिसतं. आणि माझी तर विनंती आहे सरकारला की सरकारने आम्हा शेतकऱ्याच्या पोरांना नक्षली च्या वाटेवर कृपा करून पाठवू नये आणि कांद्याला रास्त भाव द्यावा, हीच आमची विनंती आहे. आमची इच्छा सुद्धा नाही या मार्गाकडे जाण्याची. आम्हाला शेती करू द्या, आम्हाला चांगले भाव मिळू द्या आमच्या शेतमालाला, बस एवढीच विनंती आपल्या मार्फत करतो.
नमस्ते, शेतकरी एक बोलतोय.
बोला.
तर
आज आपण बघितलं तर बाजार समित्यांमध्ये असेल खूप कांद्यांचे भाव पडलेले आहेत. शेतकरी तीव्र नाराजगी व्यक्त करतोय, तरी शासनाला जाग येत नाहीये, काय सांगाल?
शासनाला जाग येत नाही. शासन हे नाफेडवाल्यांना खरेदी करतंय आणि शेतकऱ्याचा हा विचारच करत नाही. काही शेतकऱ्याला इतकं आज खर्च, आज 13,000 रुपये एकरी खर्च चालू आहे कांदा लागवडीचा. त्याच्यानंतर गोल मजुरी, कांदे निंदणं काढणं, हा जवळजवळ एकरी 50 ते 60 हजार रुपये खर्च होतो एक. आणि जर जवळ 7 रुपये कांदा जात असेल तर त्या शेतकऱ्याला काय परवडत असेल? का आज बऱ्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याची वेळ आलेली. आज शेतकऱ्याचा 7 रुपये माल जातोय आणि यांचा नाफेडचा माल 15-20 रुपये जातोय, तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं तिथे?
आता तुम्ही इथं काय नक्की इथं गाड्या उभ्या होत्या, म्हणजे नाफेडसाठी कांदा या ठिकाणून गेला, काय नक्की या ठिकाणी त्यांच्याशी तुमची चर्चा झाली, काय झालं नक्की?
तर शेतकरी संघटनेचे दीपक पगारे हे आले होते आणि इथं बघितलं काय गर्दी, तर त्यांनी नाफेडच्या गाड्या अडवल्या. ते नाफेडच्या गाड्या अडवल्यानंतर मग तिथं बघितलं तर या गाड्या का अडवल्या बॉस आहे का? हा माल नाफेडचा माल गुवाहाटी तिकडे जातोय. आज शेतकऱ्याचा माल इथं मार्केटात 7 रुपये कुणी घेत नाही. आज गुवाहाटीला यांचा 80-90 रुपये माल जातोय. मग शेतकऱ्याच्या मालाची हे सरकार कदर का करत नाही बॉस?
मित्र हो, आपण जर बघितलं तर खरं बघायला गेलं तर एक कांद्याचं रोप टाकण्यापासून तर तो कांदा पूर्णपणे बाजार समितीमध्ये नेईपर्यंत शेतकरी हा पूर्णपणे काबाड कष्ट करतो. मोठ्या मेहनतीने त्या ठिकाणी तो शेती मातीशी लढत असतो आणि ज्यावेळेस त्यांचा जो माल असतो तो बाजार समित्यांमध्ये दाखल होतो, त्यावेळेस कांद्यांचे रेट, शासनाचे काही धोरणं असतात, त्याच्यावर ते भाव पाडले जातात. आणि त्याच्यामधून आज जर बघायला गेलं तर अनेक ठिकाणी मोठमोठे आंदोलन शेतकरी करत आहेत, रस्त्यावरती कांदा ओतत आहेत, तरी अजून शासन झोपेत आहे का असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडतो आहे. आज जर बघितलं तर या उमराणे नगरीमध्ये या ठिकाणून नाफेडला जाणारा कांदा काही गाडींमधून या ठिकाणी बाहेर गुवाहाटी सारख्या, आता जसं मग एक शेतकरीशी आपल्याशी चर्चा झाली, त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणून मोठ्या नाफेडला गाड्या या ठिकाणून जात आहेत. जर इथं मार्केटमध्ये जर बघायला गेलं तर आज 7 आणि 8 रुपये कांदा या ठिकाणी खरेदी केला जातो आहे, परंतु बाहेर त्यांचा माल 24 रुपये, 23 रुपये दराने जातो आहे. तर मग आम्ही शेतकऱ्यांनी असा काय गुन्हा केला की शासन आमच्या मुळावर बसलं? अशा पद्धतीने हे शेतकऱ्यांचा उद्रेक या ठिकाणी, आक्रोश आपल्याला बघायला मिळाला. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.